आगामी निवडणुकीच्या आधारे भाजपा इलेक्शन मोडवर, बुलढाण्यात पार पडली कार्यशाळा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटना देखील इलेक्शन मोडवर असल्याचं पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नवयुती सह पालकमंत्री संजय सावरकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपचे पदाधिकारी मेळावा पार पडला, ज्यामध्ये महायुती सरकारच्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर भाजपाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राज्यभरात सेवा पंधरवडा राबवण्यात आला आहे, ज्यामध्ये पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या साहाय्याने जनतेच्या सर्व समस्या सोडवून त्यांच्यापर्यंत राजकीय योजनेचा लाभ पोहोचावा, त्यांना सेवा द्यावी, पक्षाची धोरणे सांगावी आणि निवडणुकीच्या कामाला लागावे अशा सूचना देण्यात आल्या. या कार्यशाळेसाठी मंत्री संजय सावरकरे, आमदार श्वेता महाले, माजी आमदार विजयराज शिंदे यांच्यासह भाजपचे जिल्हाभरातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वागत करतो. शासनाने त्यांच्या लेवलवर सेवा पंधरवडा डिक्लेअर केलेला आहे आणि शासनाच्याही अनेक बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत. जसं की पांधन रस्ते बनवायचे आहेत, त्याच्या काही अडचणी असतील त्या प्रत्यक्ष तहसीलदार जाऊन त्या त्या क्षेत्रात जाऊन सोडवत आहेत. काही स्वच्छता प्रत्येक कार्यालयात राबवणे, अजून काही ऑनलाईन सिस्टम सुरू करायची असल्या त्या करणे, या सगळ्या गोष्टी शासकीय स्तरावरही केल्या जात आहेत. परंतु एवढं सगळं शासन करतं पण ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून या रणधीर भाऊ पण आले.